शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा आपला निडवा प्लॉट आहे, निडव्याचा प्लॉट आहे. हे पहा मित्रांनो, छान आहे ग्रीप. माझ्या मते खोडव्याला निडव्याला जास्त खोल बगला फोडायला नकोत, दोन ते तीन इंचाच्या खाली बगला फोडायला नकोत, कारण बगला जास्त खोल फोडल्या तर पिकाला शॉक बसतो. कारण अन्न खेचून घ्यायचं काम जे आहे जमिनीमधील आणि आधार द्यायचं काम जे आहे ऊसाला, ते मुळांचं आहे. आणि आपण मुळंच जास्त खोल तोडली तर पिकाला शंभर टक्के शॉक बसतो आणि मित्रांनो त्याची ग्रोथ आहे ती थांबते. आता आम्ही याच्या दोन्ही बगला, प्रत्येक सरीच्या बगला फोडलेल्या आहेत. प्रत्येक सरीमध्ये पाला दाबला होता. हे पहा, हे गॅप घातलं होतं, हे आता सेट झालेलं आहे. या आमच्या ठिबकच्या पायपा ज्या आहेत मित्रांनो, त्या आम्ही आता मध्ये घेतलेल्या आहेत पाल्यावर. त्या प्रत्येक ऊसाच्या बोडक्यावर होत्या, आता आम्ही त्या खाली घेतलेल्या आहेत. त्याचं कारण हा पालासुद्धा कुजणं महत्त्वाचं आहे. आता भरणी करायला पण पाहिजे, पण अजून ही जी लावलेली डोळं आहेत ही ग्रीप घेऊन देत आणि एकसारखा प्लॉट येऊन दे म्हणून मित्रांनो आम्ही पायपा आता खाली घेतलेले आहेत. एक पंधरा दिवसांनी याची भरणी आता करायची आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे मित्रांनो, ड्रीप आता काळाची गरज आहे. ड्रीप असणं, ठिबक असणं, कारण आपण जी खतं देतो ती आता तुम्हाला मी सांगतो, एन पी के सोबत सेकंडरी मिक्स करून चालणार नाही, कारण त्याची अभिक्रिया होते मित्रांनो. आता जो स्फुरद जो आहे आपला चोवीस चोवीस झिरोमधला स्फुरद आहे किंवा अठरा शेहेचाळीस शेहेचाळीस टक्के जे आहे स्फुरद किंवा दहा सव्वीस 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 टक्के जो स्फुरद आहे किंवा बारा बत्तीस सोळा मधला जो बत्तीस टक्के स्फुरद आहे तो स्फुरद आणि कॅल्शियम नायट्रेट किंवा मॅग्नेशियम सल्फेट, सल्फेटमधला जो सल्फर आहे मॅग्नेशियम सल्फेटमधला तो तो स्फुरदचा क्रॉस कनेक्शन आहे त्यांचं, त्यांची अभिक्रिया होते आणि मग रिझल्ट थोडे कमी येतात. त्यामुळं आपण खते सोडतानासुद्धा मित्रांनो गॅप ठेवा चार दिवसांचा. आता तसं पाहिलं तर मायक्रोन्युट्रियंटसुद्धा एन पी केसोबत देणं चुकीचं आहे. आणि सेकंडरी जे आहे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर याच्यासोबतसुद्धा मायक्रोन्युट्रियंट सोडणं चुकीचं आहे, कारण फेल फेरस सल्फेट येतो, मॅग्नेशियम सल्फेट बरोबर चालेल, काय प्रॉब्लेम नाही, पण कॅल्शियम नायट्रेट बरोबर ते सल्फेट देणं चुकीचं आहे. पहा, झिंक सल्फेट येतं त्यामध्ये, त्यामुळं सेपरेट खतं द्यायला हवीत. आता तुम्हाला पण प्रत्येक खत आता कॅल्शियम नायट्रेट दहा किलो तुम्ही सेपरेट टाका, चार दिवसानंतर मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो सेपरेट टाका, हे पण सांगणं चुकीचं आहे. असं शेतकरी आमचे यूट्यूब फॅमिलीतील आपले जे मित्र आहेत त्यांची कमेंट आल्या होत्या मला की असं त्याचं आणि त्याचं क्रॉस कनेक्शन आहे, मग तुम्ही कसं काय सांगता. त्यामुळं आपण शंभर टक्के मित्रांनो ड्रीप ड्रीपनं खतं द्यायला सुरुवात करा. तुम्ही एन पी के फक्त चोवीस चोवीस झिरो सेपरेट द्या, पोटॅश दिलं तर त्यामधून काय प्रॉब्लेम नाही, पण पहिला पोटॅश विरघळून घ्या, पोटॅश सोडून घ्या, नंतर चोवीस चोवीस सोडा आणि नंतर मग युरिया सोडा शेवटला, ते आपलं एन पी केचं फर्टिगेशन पूर्ण होतं आहे. नंतरनं कॅल्शियम नायट्रेट हे सेपरेट दिवशी द्या, त्यानंतर एक दोन तीन दिवसाचा गॅप ठेवा, मग मॅग्नेशियम सल्फेट सोडा आणि दोन तीन दिवसाचा गॅप ठेवून मग आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट सोडायचे आहेत. एकमेकातून खतं तसं पाहिलं तर मिक्स करून देऊ नका, त्याचे रिझल्ट पहा तुम्ही. सेपरेट दिलेली खतं जे आहेत त्यांचे रिझल्ट जे आहेत ते मिक्स करून आपण बेसल डोससुद्धा टाकताना सगळी खतं मिक्स करायला नकोत, कारण ती त्यांची तीव्रता जी आहे, क्षमता जी आहे, पॉवर जी आहे ती कमी होते. त्यामुळं ड्रीपमधून खते द्या. आपण डी ए पी वगैरे दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा अशी खतं टाकून दिली तरी काय हरकत नाही मित्रांनो. मित्रांनो, सक्सेस व्हायचं असेल तर शेतीमध्ये बारकावे भरपूर आहेत, त्यांचा अभ्यास करा तुम्ही आणि त्यानुसार शेती करा. तण मुक्त शेती ठेवा. आमच्या आईवडिलांचं असं मत आहे की स्वच्छ शेत स्वच्छ असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. हे पहा, संख्या करेक्ट झालेली आहे. आता ह्यातलं ते बारके कोंब जे आहेत ते मरणारच आहेत आता, त्यामुळं वैरणला काढून घ्यायला काय हरकत नाही. आता हे पहा, ही सुरळी मेलेली आहे.
आता संख्या ही आता भरणी करायला काय हरकत नाही, पण अनेक पंधरा दिवस जाऊन देत म्हणतोय आम्ही की हा पाला थोडासा कुजून दे. ह्या पाल्यावर आता पाणी टाक, हे ड्रिपची लाईन टाकलेली आहे, त्यामुळे हे जेवढं जास्त भिजल तेवढं ते कुजायला फास्ट होतं मित्रांनो. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो तुमच्या गावातील ग्रुपला, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद मित्रांनो.